नमस्कार प्रेक्षकांनो, indrayani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की चांगदेव महाराज व्यंकू महाराजांसोबत बोलत असतात. व्यंकू महाराज म्हणतात, चांगदेव महाराज, या निमित्ताने का होईना तुमचे पाय आमच्या विठूच्या वाडीला लागले, आपली भेट झाली हे आमचं भाग्यच. चांगदेव महाराज म्हणतात, भावना आमची, शब्द तुमचे. व्यंकू महाराज, येतो आम्ही, राजा घेतो आता तुमची. रामकृष्ण हरी. मग ते जायला निघतात तर व्यंकू महाराजांना काहीतरी आठवतं आणि ते त्यांना थांबवतात. ते म्हणतात, मला एक प्रश्न विचारायचा होता. माझ्या आणि इंदूच्या कीर्तनाबद्दल तुम्हाला कोणी सांगितलं? चांगदेव महाराज म्हणतात, मला कोणी सांगितलं नव्हतं. आमच्या वल्लभला तुमच्या कीर्तनाचा व्हिडिओ कोणीतरी पाठवला होता. थांबा, त्याला बोलवतो. मग ते वल्लभला हाक मारतात. वल्लभ तिथे येतात. ते म्हणतात, बोला महाराज. चांगदेव महाराज म्हणतात, व्यंकू महाराज आणि इंद्रायणीचा व्हिडिओ तुला कोणी पाठवला होता? वल्लभ म्हणतो, तो ते व्हिडिओ विंजे, प्रेमनाथ विंजे, ते स्वतःला सरकार म्हणवतात ना, त्यांनी पाठवला. व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. इकडे मंदिरात मामाचं पत्र खेळ सुरू असतो. इंदूला दत्तोबा कोपऱ्यात उभा असताना दिसतात. त्यांचा चेहरा पडलेला असतो. इंदू उठून त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते, आत्तोबा काय झालं? दत्तोबा म्हणतात, इंदू तू त्या आजीबाईंना असं का म्हणलीस गं? इंदू म्हणते, मी काय बोलले? तर दत्तोबा म्हणतात, त्यांना म्हणालीस की तू माझी लेक आहेस. इंदू म्हणते, नाही का मग मी? दत्तोबा म्हणतात, अगं आहेस की, तू माझ्या लेकीसारखीच आहेस, पण तुझा बाप होण्याएवढा पुण्यवान नाही गं मी. इंदू म्हणते, मी थोडी माझ्या बाबांना बघितले, माझ्यासाठी तुम्ही आणि व्यंकू महाराज माझे बा माऊली आहात. विठुराया तर पाठीराखा आहेच, पण तुम्ही माझे बा माऊली आहात आत्तोबा. तर त्या आत्तोबा, त्या आजीचं दुःख आधीच काही कमी आहे का? मी उगाच का माझं दुःख त्यांना सांगू आणि रडवू? मी जन्मल्या जन्मल्या माझे आई बाबा मला सोडून गेले हे त्यांना सांगू का आणि त्यांना अजून रडवू का? आणि मेन म्हणजे तुम्ही माझे बाबा आहात. दत्तोबा म्हणतात, केवढी मोठी झालीस गं तू. इंदू खुर्चीवरती चढते आणि म्हणते, इतकी मोठी? दत्तोबा हसतात आणि म्हणतात, अगं लई मोठी झाली तू. मग इंदू खिडकीवरती चढते आणि म्हणते, इतकी मोठी? आत्तोबा म्हणतात, नाही अजून मोठी. इंदू म्हणते, इतकी? आत्तोबा म्हणतात, अगं पार आभाळातच गेलीस की, ये खाली. मग ती खाली उतरते. दत्तोबा म्हणतात, जावा बरं खेळायला. मग परत इंदू खेळायला मुलांसोबत लागते. इकडे व्यंकू महाराज विंजनच्या खोलीत येतात. ते त्याला म्हणतात, प्रेमनाथराव अरे. तेव्हा विंजे म्हणतो, अरे लहान सासरे बुवा, या या आत या. अहो खरं तर आम्हीच येणार होतो तुमच्याकडं. हे बघा विंजे सरकारांकडून तुम्हाला कुठली बी मदत लागली ना तर बिनधास्त सांगायचं, म्हणजे पैसे बिसे बाकी कोणती बी मदत असली ना तर सांगायचं. व्यंकू महाराज म्हणतात, काही गरज नाही आहे त्याची, आम्ही ते सगळं नीट केले. विंजे म्हणतो, तरी पण काय लागलं तर सांगा. व्यंकू महाराज म्हणतात, मी तुमच्यापाशी एक वेगळाच विषय बोलायला आलो आहे. विंजे म्हणतो, वेगळा विषय? बरं बोला. व्यंकू महाराज म्हणतात, प्रेमनाथराव, इथून पुढे आमच्या कीर्तनाचे व्हिडिओज तुम्ही परस्पर कुणालाही पाठवायचे नाहीत. विंजेला धक्काच बसतो. तो म्हणतो, आम्ही पाठवले? नाही नाही, आम्ही नाही पाठवले.
आम्ही विंजे सरकार आहे, अशा फालतू गोष्टी आम्ही करत नाही. आईशपथ. व्यंकू महाराज म्हणतात, खोट्या शपथा घेऊ नका. त्या वल्लभरावांनी जे काही खरं आहे ना ते सांगितलंय मला. तुम्हीच पाठवला होता तो व्हिडिओ त्यांना. विंजे म्हणतो, नाही, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आम्ही नाही केलं ते. तो व्हिडिओ व्हायरल झालता आणि तो फॉरवर्ड होत त्यांच्यापर्यंत पोहोचला असेल. या विंजे सरकारचा याच्याशी काही मात्रही संबंध नाही आहे. व्यंकू महाराज म्हणतात, एक खोटं लपवण्यासाठी 100 खोटी बोलावी लागतात. विंजे म्हणतो, अहो पण खरंच नाही काही केलं आम्ही. आणि त्याला मेसेज येतो आणि फोन वाजतो. व्यंकू महाराज म्हणतात, माझा मेसेज कळला ना तुम्हाला? इथून पुढं काळजी घ्या. रामकृष्ण हरी. विंजे जाम घाबरलेला असतो. इकडे पूरग्रस्तांची माणसं घरी जायला निघालेली असतात. दौलतप्पा व्यंकू महाराजांना म्हणतात, ही मंडळी जायचं म्हणतात. व्यंकू महाराज म्हणतात, नाही ते सगळं ठीक आहे, पण यांच्या घरातलं पाणी ओसरलंय का नाही, म्हणजे घरं राहण्यायोग्य आहेत का? दौलतप्पा म्हणतात, हो हो, घरामध्ये थोडा चिखल आहे, तो काढू आणि राहू असं म्हणतायत ते. व्यंकू महाराज म्हणतात, हे बघा कसलाही संकोच करू नका, काही गरज भासली तर विठूची वाडी आणि मंदिर तुमचंच आहे हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी. इंदू पण तिच्या मित्रांना भेटत असते. दौलतप्पा म्हणतात, तुम्हाला इंदूला भेटायचं असेल ना? मग सगळे इंदूला भेटायला येतात. त्या आजी इंदूला भेटतात आणि म्हणतात, बेटा खूप आधार वाटला तुझा, सुखात राहा. इंदू म्हणते, आजी तुम्ही काळजी घ्या, आणि ती त्यांच्या पाया पडते. नंतर गोदाची आई इंदूला भेटायला येते. इंदू गोदाला उचलून घेते आणि म्हणते, आम्ही जाऊ देणार नाही. सगळे हसतात. गोदा इंदूची पप्पी घेते आणि म्हणते, माझी लिपस्टिक लागली, आणि सगळे हसतात. इकडे संध्याकाळी गणपतीची तयारी सुरू असते. डेकोरेशन चाललेलं असतं बाप्पाच्या घरी. गोपाळ, त्याचे मित्र सगळे बसलेले असतात डेकोरेशन करत. गोपाळ म्हणतो, इंदे लय भूक लागली ग, काय तर कर ना. इंदू म्हणते, हां, नारायणीताईनं गरमागरम वडे बनवले, ते मी घेऊन येते. आदू म्हणतो, इंदू अगं मी पण येतो, आपण दोघे जाऊ. इंदू म्हणते, हो चालेल. गोपाळ म्हणतो, एक गप, हिथली कामं कोण करणार, जातो म्हणे. इंदू म्हणते, काय फरक पडतो रे. गोपाळ म्हणतो, इंदे इथं किती कामं आहेत ग, तू चढदिशी जा आणि पडदिशी ये जा. मग इंदू जाते. इंदूला रस्त्याने जाता जाता एक गणपतीची मूर्ती झाकलेली दिसते. मग ती तिच्याजवळ जाते आणि ती मूर्तीवरचं कापड काढते. इकडं तिकडं विचारते, हा गणपती कुणाचा आहे, कुणी आहे का? कमाल आहे, असं कसं इथे गणपती बाप्पा ठेवून गेलेत. मग इंदूला एक गणपतीजवळ चिठ्ठी सापडते. त्यावर लिहिलेलं असतं की ज्याला ही बाप्पाची मूर्ती सापडेल ती मूर्ती त्याची, तो मग ह्या गणपतीची सेवा करेल आणि सेवा करा आणि आशीर्वाद घ्या, गणपती बाप्पा मोरया असं लिहिलेलं असतं. मग इंदू मूर्तीच्या पाया पडते. इकडे बिंजे किचनमध्ये खात असतो. तेवढ्यातच तिथे आनंदी येते. आनंदी म्हणते, आउटगोईंग बंद झालेलं दिसते. विंजेच्या हातून डबा खालीच पडतो आणि डब्यातले काजू बदाम खाली सांडतात. आनंदी म्हणते, इनकमिंग जोरात सुरू आहे काय?
काजू बदाम कधी खाल्ले नाहीत का? लपून छपून खाताय ते. विंजे म्हणतो, लपून छपून? आनंदी म्हणते, मग काय हे लपून छपूनच खाताय. विंजे म्हणतो, लपून कुठं खातोय, उभा राहून खातोय. आनंदी म्हणते, फुकट खाऊन घ्या, एक काम धड करत नाही पण खायला मात्र पाहिजे. कुठल्या मुहूर्तावर मी माझ्या नारायणीचं लग्न तुमच्याशी लावून दिलं कुणास ठाऊक. विंजे म्हणतो, हे बघा सासूबाई, तुम्ही विंजे सरकारचा अपमान करताय. आनंदी म्हणते, तुमची लायकीच ती आहे, मला उशीर होतोय, मला मीटिंगला जायचंय, तुमच्याशी कुठं बोलत बसले मी, असं म्हणत ती तिथून निघून जायला लागते. विंजे म्हणतो, कसली मीटिंग? आनंदी म्हणते, कुठं चाललाय असं विचारायचं नसतं तरी विचारलंच ना, सांगते. गणेशोत्सवाच्या मीटिंगला चालली आहे मी, मंडळाची अध्यक्ष आहे म्हणून चालली आहे. विंजे म्हणतो, अहो पण अध्यक्षा मागच्या दाराने का बरं चालल्यात? आनंदी म्हणते, इथून पंचायतीचं ऑफिस जवळ आहे ना म्हणून चालले. विंजे म्हणतो, जावा. आनंदी नारायणीला हाक मारते आणि म्हणते, या बोक्यानं काजू बदाम खाल्ले, तो डबा बंद कर आणि आमच्या खोलीत नेऊन ठेव. नारायणी हो म्हणते आणि विंजेकडून तो डबा घेते. तो डबा सोडतच नसतो. नंतर नारायणी ओढून घेते दोन्ही हात लावून, ताकद लावून. इकडे व्यंकू महाराज मंदिरात फोनवरती बोलत असतात. ते म्हणतात, दर्शनाला मी नक्की येऊन जाईन, पण बाकी काही बाबतीत मला माफ करा, रामकृष्ण हरी, असं म्हणत ते फोन ठेवतात. शकुंतलाही तिथेच असते. ते म्हणते, काय हो, कसली मीटिंग आहे? व्यंकू महाराज म्हणतात, अगं सार्वजनिक गणेशोत्सवाची कमिटीची मीटिंग आहे. आता मी कुठे ह्या सगळ्यामध्ये सहभागी होऊ शकतो? तर शकू म्हणते, त्याला काय होतंय, जायचं ना, अशा ठिकाणी खूप मजा येते आणि तसंही आपल्या घरी गणपती कुठे असतो? तेवढ्यातच इंदू मंदिरात ती गणपतीची मूर्ती घेऊन येते. शकू आणि व्यंकू महाराज म्हणतात, इंदू गणपती असा कसा काय गं तू उचलून आणलास? शकू म्हणते की मला सांगशील का काही? पण तू इंदू ती चिठ्ठी व्यंकू महाराजांच्या हातात देते आणि सांगते की जो हा चिठ्ठी वाचेल त्याचा हा गणपती. शकू म्हणते, असा कोण गणपती सोडून जाऊ शकतं गं? इंदू म्हणते, काय करायचं या बाप्पाचं? व्यंकू महाराज शकू म्हणते, आता काय घरी घेऊन जायचं? इंदू हा म्हणते. व्यंकू महाराज म्हणतात, अगं पण असा कसा काय आपण नेणार? इंदू म्हणते, पण मोठ्या बाई. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनींचा प्रश्न नाही आहे, पण गणपती बाप्पा आहे तो, त्याची पूजा अर्चा प्रसाद व्यवस्थित करावा लागेल आणि यंदाच्या वर्षी एक पूजा केली तसंच आपल्याला पुढच्या वर्षीही करावी लागेल. असं नाही की यावर्षी केली पुढच्या वर्षी नाही करणार, असं नाही होणार. दरवर्षी आपल्याला बसवावं लागेल. आपल्याला जमणार आहे का? आपण करू शकू का? शकू म्हणते, अहो का नाही जमणार, मी आहे की. इंदू पण म्हणते, हो माझ्या तर इंदू आहे की माझ्यासोबत, असं शकू म्हणते. इंदू हो म्हणते. शकू म्हणते, अहो जमावं तर लागणारच ना आपल्याला. अहो बाप्पा एवढा आपल्या दारात आलेत, असं कसं त्यांना घरात न घेता तसंच पाठवून द्यायचं? तेवढ्यातच इंदूचे मित्र मंडळी मंदिरात येतात. इंदू कुठं आहेस तू? इंदू कुठं आहेस तू? गोपाळ म्हणतो, अगं इंदे तुला वडे आणायला सांगितलं होतं, तू कुठं आहेस? आणि आदू म्हणतो, अगं खूप भूक लागली आहे. शकू म्हणतो, अरे आदू, आधी इंदूनं काय आणलंय ते तरी बघ. आदू म्हणतो, काय आणलंय? मग इंदू त्याला गणपती दाखवते. आदू म्हणतो, बाप्पा. गोपाळ पण खूप खुश होतो. आदू म्हणतो, हां बाप्पा इंदूने आणला कुठून पण कुणाचा आहे? व्यंकू महाराज म्हणतात, अरे कुणाचा काय, आपल्या घरचा गणपती आहे तो. असं म्हटल्यावर सगळे खूप खुश होतात. व्यंकू महाराज म्हणतात, अरे गणपती तर आणला आहे, पण त्याला घरी घेऊन गेलं पाहिजे, त्याची सजावट केली पाहिजे, मखर केलं पाहिजे. एवढ्या कमी वेळात तुम्हाला जमणार आहे का? गोपाळ म्हणतो, अहो आम्ही मखर स्पेशालिस्ट आहोत, मखर स्पेशालिस्ट. आत्ताच पप्प्याच्या घरचा मखर करून आलो आहे, तर आपल्या घरचा गणपती आहे, एकदम जबरदस्त होईल, काही काळजी करू नका. सगळे नाचायला लागतात आणि म्हणतात ढिंचँग ढिंचॅक. व्यंकू महाराज म्हणतात, अरे ढिंचँग ढिंचँग ठीक आहे, किती आरडाओरडा करताय, आता तो गणपती घ्या आणि शांतपणे घरी चला. शकू म्हणते, अहो काय शांतपणे घरी चला, अहो बाप्पा पहिल्यांदाच आपल्या घरी येणार आहे, त्यामुळे वाजत गाजत आणि नाचतच जायचं, ढिंचँग ढिंचँग असं करून ती नाचत म्हणते. सगळे आश्चर्यचकित होतात. शकूला कसं तरी वाटतं, ती म्हणते मी आले ओवाळणीचं ताट घेऊन. आणि इकडे सगळे आनंदित होऊन ढिंचॅक ढिंचॅक नाचत असतात इंदूचे मित्र आणि इंदू. इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की.